नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. भाजपाचे रावसाहेब दानवे यांनी घेतली धुळ्यात निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपा कार्यालयात कार्यकर्त्यांची बैठक. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापलेले असताना माजी केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे पाटील यांनी आज आपल्या धुळे दौऱ्यात चाळीसगाव रोडवरील भारतीय जनता पार्टीच्या महानगर कार्यालयात भेट दिली. या भेटीदरम्यान निवडणुकीच्या दृष्टीने एका महत्त्वपूर्ण बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. सुरुवातीला दानवे यांचे पक्षातर्फे स्वागत करून सत्कार करण्यात आला. त्यानंतर पार पडलेल्या बैठकीत त्यांनी पक्षाची संघटनात्मक बांधणी अधिक मजबूत करण्यावर विशेष भर दिला. कार्यकर्त्यांच्या समस्या, स्थानिक विकासकामे आणि जनतेशी संपर्क वाढवून निवडणुकीसाठी सज्ज राहण्याचे आवाहन त्यांनी केले. त्यांच्या या मार्गदर्शनामुळे कार्यकर्त्यांमध्ये निवडणुकीच्या कामासाठी नवं चैतन्य संचारलेले असून जनतेच्या सेवेसाठी अधिक प्रभावीपणे काम करत पक्षाला मोठे यश मिळवून देण्याचा निर्धार यावेळी सर्वांनी व्यक्त केला. या महत्त्वपूर्ण बैठकीला आमदार, माजी केंद्रीय मंत्री डॉक्टर सुभाष भामरे, जिल्हाध्यक्ष गजेंद्र आंबटकर आणि बापूसाहेब खलाने यांच्यासह पक्षाचे सर्व प्रमुख पदाधिकारी, ज्येष्ठ नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
की भारतीय जनता पार्टीला समर्पित भावनेनं त्यांनी, त्यांच्या कुटुंबाने, सगळ्यांनी संमती देऊन या ठिकाणी एवढ्या शहरामध्ये एक अत्यंत चांगली जागा या ठिकाणी दिली आणि ती विनामूल्य दिली, याबद्दल मी पक्षाच्या वतीनं त्यांचं आभार व्यक्त करतो. बाबांना सांगितलं की आजकाल तर जागा स्क्वेअर फुटावर इंच विकायला लागल्या शहरासारख्या ठिकाणी, आणि अशा परिस्थितीत आपला कार्यकर्ता, सामान्य कार्यकर्ता, जो आमदार नाही, जो खासदार नाही, आता नगरात नगरसेवक नाही काय आहे यावर तेच आहे. तर समर्पित भावनेना ही वास्तूला जागा आपल्या दिली आणि या ठिकाणी वास्तू उभी राहिली. त्यावर बबनराव अध्यक्ष होते, बाबा अनु. त्या टायमाला आम्ही पहिले निर्णय केला की आपल्या राज्यामध्ये आणि देशात भारतीय जनता पार्टीला स्वतंत्र कार्यालय असले पाहिजे. आणि त्या टायमाला कार्यालयाला जागा घ्यायची तर महाग जागा असायची शहरामध्ये. मग निर्णय झाला होता की गाव ज्या दिशेनं वाढतं त्या दिशेनं जागा घ्या. म्हणून मी धुळ्याची जागा, नंदुरबारची जागा घ्यायला आम्ही आलो, रात्रभर फिरलो दिवसा नको पाहायला, कारण आपण जागेतून किमती वाढतात. आणि मला रात्रीचे घेऊन फिरले मोटरसायकलवर, आणि आम्ही तीन चार ठिकाणी जागा पाहिल्या आणि शेवटी आत्ता मी ती जागा पाहून आलो. आम्ही ती जागा फायनल दिली आणि तिथं सौदा करून आम्ही ते पैसे बी देऊन टाकले.
पण नंतर निर्णय बदलला की गावातून जागा भेटेल तर गावातल्या जागा घ्या. आणि मग बऱ्याच शहरामध्ये नव्यानं आता जागा घ्यायला सुरुवात झाली शहराच्या जवळ. आणि त्यातले त्यात तुम्हाला तर काही न करता आमच्या कार्यकर्त्यांनी जागा दिली. भारतीय जनता पार्टी धुळे.